हॅलो, सगळ्यात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ते बघा, आज आहे ना रथसप्तमी आहे, त्यामुळे मी केस वगैरे धुवून घेतले आहे आणि मला ना रथसप्तमीची पूजा मांडायची आहे आज. त्यामुळे मी आणि ही पूजा ना सकाळी सकाळीच मांडणं गरजेचे असते. जसे सूर्यदेवता म्हणजे उगतात ना त्याच टायमाला ही पूजा मांडणे खूप गरजेचे आहे. तसे सगळ्यांनाच पॉसिबल होणं शक्य नाही आहे त्या टायमाला, पण शक्यतो जेवढ्या लवकर सकाळी ही पूजा मांडली जाईल ना तेवढंच खूप छान आहे. मी सगळ्यात प्रथम पुसून म्हणजे लादी जिथे मला पूजा मांडायची तिथे पुसून घेतली, त्यावर ठेवला, तिथे हळदी कुंकू वाहिले आणि तिथे पाट ठेवला, पाटावर मी बसणे ठेवले आहे. आणि हे सगळं करायच्या आधी ना मी गणपती बाप्पाची पूजा करून घेतली आहे, त्यानंतरच ह्या पूजेला मी सुरुवात केली आहे. त्यानंतर माझ्याकडे ना सूर्यदेवता आणि 7 घोड्यांचा फोटो होता. तर खरं तर रथाचा फोटो पाहिजे, पण आता माझ्याकडे नव्हता. पण सूर्यदेवतेची पूजा म्हणून माझ्याकडे सूर्यदेवतेचा तो फोटो होताच ना, मग मी तो सूर्यदेवतेचा फोटो ठेवला आणि तिथे ठेवले आहे. आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घेतला सगळ्यात पहिले आणि त्यानंतर तिथे ठेवले आहे 7 धान्य. तर त्या 7 धान्यांमध्ये आपण कोणतेही कडधान्य ठेवू शकतो आपल्याकडे जे असतील ते, म्हणजे गहू, तांदूळ, मूग, मटकी अशा प्रकारे. आणि ह्या 7 धान्य आपण सूर्यदेवतेला अर्पण करतो. त्यानंतर ना मी नैवेद्यामध्ये मी खूप सकाळी पूजा करत होते, त्यामुळे मी नैवेद्य असा वेगळा काही बनवला नाही. तर मी नैवेद्यामध्ये ना दूध आणि साखरेचाच नैवेद्य दाखवला आहे. आणि बघा, तिळीलाही यामध्ये खूप महत्त्व आहे, तर मी 7 धान्यांबरोबर तीळही ठेवलेले आहे. बाकी मी अजून जे 7 धान्य होते ना त्याला हळदी कुंकू वाहिले आणि फुलेही वाहिले आहे. त्यानंतर मी दिव्यालाही फूल वाहून घेतलं, दिव्याचीही पूजा करून घेतली आहे. बाकी सांगायचं झालं तर या दिवशी ना दानधर्म करणं खूप गरजेचं असतं आणि खूप म्हणजे महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर हे जे 7 धान्य आपण ठेवले आहे ना पूजेला, हेच 7 धान्य आपण दान करू शकतो. पण दान आहे ना अशाच व्यक्तीला करा की ज्याला खरोखर गरज आहे. आपण सूर्यदेवतेच्या जवळ तर जाऊ शकत नाही त्याला हळदी कुंकू द्यायला, तर बघा ह्या फोटोलाच मी हळदी कुंकू देऊन सूर्यदेवतेची मनापासून पूजा केली आहे. आणि ज्यावेळेस मी ही पूजेची मांडणी करत होते ना त्यावेळेस मी मनापासून सूर्यदेवतेला ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असा असा जाप मी करत होते. सूर्यदेवता ही अशी देवता आहे ना जी 12 राशींमध्ये म्हणजे 12 राशींमध्ये प्रवास करत असते. आणि ह्या देवतेमुळे आपले बरेचसे आजार नाहीसे होतात. जसे आपल्याला म्हणजे त्वचा रोग असेल, डोळ्यांचे रोग असेल, तर हे रोगही आपले नाहीसे होत असतात. ह्याच पूजेबरोबर म्हणजे सूर्यदेवता ही विष्णू देवताचेही दुसरे रूप आहे, त्यामुळे मी विष्णू देवतेचीही पूजा करून घेतली आहे आणि विष्णू सहस्रनाम वाचत म्हणजे विष्णू सहस्रनामाचे वाचन करून घेतले आहे. तसेच विष्णूला तुम्हाला मी बोलले आहे, विष्णू देवतेला तुळसही खूप प्रिय आहे.
थोडंसं वाचून वाचवलं ना की इथून मिळेल, नाहीतर मग ठीक आहे, राहू दे.
तसेच या दिवशी तुळशीचीही पूजा करणे खूप गरजेचे असते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुळशीच्या बाजूला काढायची असते रथाची रांगोळी.
त्यानंतर ना दूध उतू घालायचे असता. तर खरं तर दूध हे ना गौरी असते, गौरीवर उतू घालायचे असते आणि सर्वात म्हणजे सूर्यप्रकाशात ते उतू घालायचे असते. पण आपल्या शहरी भागामध्ये हे शक्य होत नाही, गौरी तर मिळणं शक्यच नाही आहे शहरी भागामुळे मध्ये. त्यामुळे मी दूध आहे ना गॅसवरच उतू घातले आहे आणि ते दूध पण आहे ना आपण उत्तर दिशेला उतू घालायचे. त्याच्या मागचे म्हणजे कारण असे की आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते. आणि हे दूध जेव्हा उतू घातले म्हणजे उतू गरम करायला ठेवले होते त्यामध्ये मी टाकले होते साखर, दूध आणि तांदूळ आणि याचाच नैवेद्य सूर्यदेवतेला दाखवायचा असतो आणि आपणही खायचा असतो. तर चला, आज माझी पूजा मस्त आणि छान झालेली आहे. आज रथसप्तमीची पूजेची मांडणीही माझी छान झाली आणि पूजाही माझी व्यवस्थित आणि शांततेत करून झाली आहे. पूजेची मांडणी तर मी कशी केली हे तुम्हाला मी दाखवलंच आहे. मी एकदम साध्या पद्धतीने मांडणी केली आहे, ती तुम्हाला आवडलीच असणार. कसं आहे ना, देवाला मनापासून पूजा करणं हे खूप गरजेचं असतं आणि मी मनापासून मेन म्हणजे मला आज मी सकाळी सकाळी लवकर पूजा करून घेतली, कारण ही पूजा सूर्यदेवताची आहे आणि ही सकाळीच होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे माझी 9पर्यंत पूजा मांडणी आणि पूजा होऊन गेली होती. मी विष्णू सहस्रनामही त्यात वाचले आहे, ते तर तुम्ही व्हिडिओ म्हणजे तुम्ही जी पूजा करत होते त्यात तुम्ही बघितलंच असणार. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला माझा व्हिडिओ, माझी Pooja मांडणी कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असणार तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.